राम राम माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती मंगळवेढा या ठिकाणी आवक सहासष्ट क्विंटल, कमीत कमी शंभर, सर्वसंत्र तेराशे, जास्तीत जास्त दर अठराशे दहा रुपये क्विंटल. बाजार समिती सोलापूर जाते लाल या ठिकाणी आवक आठ हजार तीनशे वीस क्विंटल, कमीत कमी शंभर, सर्वसंत्र अकराशे, जास्तीत जास्त दर पंचवीसशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, आजचे सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज.